नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी nilesh sir आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आजच्या डेटमध्ये म्हणजेच की आज दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आलेले जे काही सर्व जी आर शासन निर्णय असणार आहेत ते सर्वच्या सर्व शासन निर्णयाचे आपण जी आर हेडलाईन्स या पाहणार आहोत. नेमकी कुठल्या कुठल्या विषयाचे जी आर आले आहे हे सर्व आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया, संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे. तेथून आपण हे जे काही सर्वचे सर्व जी आर हेडलाईन्स या पाहणार आहोत त्याबद्दलचे पी डी एफ तुम्ही डाउनलोड या करू शकता. चला तर मित्रांनो, पाहूयात सर्वात पहिला जो काही जी आर आहे तो म्हणजे की महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग यातर्फे आला आहे. आपण या ठिकाणी शीर्षक पाहू शकता, ज्येष्ठता सूची सहसंचालक माहिती गट अ वरिष्ठ या संवर्गातील अधिकाऱ्यांची दिनांक एक एक दोन हजार पंचवीस पर्यंतची तात्पुरती ज्येष्ठता सूची. जी आर दिनांक आहे सत्तावीस एक दोन हजार पंचवीस. आणि या जी आरची जी काही पी डी एफ असणार आहे ती आत्ता सांगितल्याप्रमाणे व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. चला तर यानंतरील जी आर पाहूयात. यानंतरचाही शासन निर्णय हा सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे ज्येष्ठता सूची उपसंचालक माहिती गट अ वरिष्ठ या संवर्गातील अधिकाऱ्यांची दिनांक एक एक दोन हजार पंचवीस पर्यंतची तात्पुरती ज्येष्ठता सूची. जी आर दिनांक आहे सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता, सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे ज्येष्ठता सूची वरिष्ठ सहाय्यक संचालक माहिती जिल्हा माहिती अधिकारी वरिष्ठ उपसंपादक जनसंपर्क अधिकारी गट अ कनिष्ठ या संवर्गातील पदाधिकाऱ्यांची दिनांक एक एक दोन हजार पंचवीस पर्यंतची तात्पुरती ज्येष्ठता सूची. जी आर दिनांक आहे सत्तावीस एक दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे ज्येष्ठता सूची वरिष्ठ सहाय्यक संचालक प्रशासन गट अ या संवर्गातील अधिकाऱ्यांची दिनांक एक एक दोन हजार पंचवीसची तात्पुरती ज्येष्ठता सूची. जी आर दिनांक या ठिकाणी पाहू शकता की सत्तावीस एक दोन हजार पंचवीस. चला तर यानंतरील जी आर पाहूयात. यानंतरचा जी आर शा सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे ज्येष्ठता सूची सहाय्यक संचालक माहिती माहिती अधिकारी अधिपरीक्षक पुस्तके व प्रकाशने गट ब या संवर्गातील अधिकाऱ्यांची दिनांक एक एक दोन हजार पंचवीस पर्यंतची तात्पुरती ज्येष्ठता सूची. जी आर दिनांक आहे सत्तावीस एक दोन हजार पंचवीस. विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग. शीर्षक आहे ज्येष्ठता सूची सहाय्यक संचालक प्रशासन गट ब या संवर्गातील अधिकाऱ्यांची दिनांक एक एक दोन हजार पंचवीस पर्यंतची तात्पुरती ज्येष्ठता सूची. जी आर दिनांक सत्तावीस एक दोन हजार पंचवीस.
यानंतरचाही शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे माननीय मुख्यमंत्री सचिवालय वर्षा निवासी कार्यालयासह अ मु स व मु रा अ यांचे कार्यालय तसेच मंत्री आस्थापना कार्यालय कार्यासने यांचे करिता संगणीकरण प्रकल्प मंजुरीसाठी समिती गठीत करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो जी आर आहे. चला तर यानंतरील जी आर पाहूयात. विभागाचे नाव उच्च व तंत्र शिक्षण विभाग. सन दोन हजार चोवीस ते पंचवीसमध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता योजनेकरिता निधी वितरित करण्याबाबत जी आर दिनांक सत्तावीस एक दोन हजार पंचवीस. विभागाचे नाव वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग. शीर्षक आहे शवविच्छेदन विसेरांची तपासणी काम कामाची विभागणी व इतर बाबींकरिता पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रानुसार शासकीय वैद्यकीय महाविद्यालयांची करण्यात आलेल्या विभागणीमध्ये पोलीस आयुक्त लोहमार्ग मुंबई कार्यालयाअंतर्गत कोकण रेल्वे मार्गावर नव्याने निर्मित करण्यात आलेल्या रत्नागिरी लोहमार्ग पोलीस ठाण्याचा समावेश करण्याबाबत. विभागाचे नाव सहकार पणन वस्त्रउद्योग विभाग. शीर्षक राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत ऊस तोडणी यंत्र खरेदी करण्याच्या कालावधीस मुदतवाढ देण्याबाबत जी आर दिनांक सत्तावीस एक दोन हजार पंचवीस. विभागाचे नाव वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग. शीर्षक सेवाभावी उपक्रमांना मान्यता देण्याचे अधिकार क्षेत्रीय कार्यालयांना प्रदान करण्याबाबत जी आर दिनांक सत्तावीस एक दोन हजार पंचवीस. विभागाचे नाव महाराष्ट्र शासन अल्पसंख्याक विकास विभाग. शीर्षक राष्ट्रीय अल्पसंख्याक विकास व वित्तीय महामंडळ नवी दिल्ली सन दोन हजार चोवीस ते पंचवीस करिता भागभांडवल अंशदान वितरित करण्याबाबत जी आर दिनांक सत्तावीस एक दोन हजार पंचवीस. विभागाचे नाव अल्पसंख्याक विकास विभाग. शीर्षक आहे महाराष्ट्र राज्य हज समिती मुंबई कार्यालयातील विवक्षित कामकाज हाताळण्यासाठी सेवानिवृत्त अधिकाऱ्याची करार पद्धतीने करण्यात आलेली नियुक्ती रद्द करण्याबाबत जी आर दिनांक सत्तावीस एक दोन हजार पंचवीस. मित्रांनो, व्हिडिओमध्ये समोर जाण्या अगोदर तुम्हाला सांगू इच्छितो की आपण हे जे काही सर्व जी आर हे पाहत आहोत याबद्दलचे सर्वचे सर्व जे काही सविस्तर पी डी एफ असणार आहे ते व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोड हे करू शकता. चला तर यानंतरील जी आर पाहूयात. विभागाचे नाव महसूल व वन विभाग. शीर्षक आहे पशुवैद्यकीय अधिकारी गट अ संवर्गाच्या वेतन श्रेणीबाबत जी आर दिनांक सत्तावीस एक दोन हजार पंचवीस. विभागाचे नाव महसूल व वन विभाग. शीर्षक आहे अखिल भारतीय सेवा कार्यमूल्यांकन अहवाल नियम दोन हजार सात प्रमाणे सन दोन हजार चोवीसपासून पुढील तीन वर्षाकरिता दोन हजार चोवीस ते पंचवीस, पंचवीस ते सव्वीस व सव्वीस ते सत्तावीस भारतीय वनसेवेतील अधिकाऱ्यांनी करून घ्यावयाच्या वैद्यकीय तपासणीबाबत.
विभागाचे नाव सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभाग. शीर्षक सामाजिक न्याय विभागाअंतर्गत शासकीय वसतिगृहे व निवासी शाळांतील विद्यार्थ्यांसाठी चादर, बेडशीट, बॅरक कंबल, लोकरी ब्लँकेट आणि सतरंजी खरेदी करण्यास मान्यता देण्याबाबत जी आर दिनांक सत्तावीस एक दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर हा पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे पर्यटन सांस्कृतिक कार्य विभागाच्या प्रशासनिक नियंत्रणाखालील निर्देशिका विभाग या कार्यालयासाठी मुंबई परिसरात खाजगी जागा भाडे तत्वावर घेण्यासाठी मंजुरी देण्याबाबत जी आर दिनांक सत्तावीस एक दोन हजार पंचवीस. यानंतरील शासन निर्णय ही पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र सुदूर संवेदन उपाययोजन केंद्र Nagpur M R S A C या संस्थेस युनेस्को नामांकन प्रस्तावातील बारा किल्ल्यांच्या बफर झोनमधील छप्पन्न किल्ल्यांचे भौगोलिक माहितीचे एकत्रीकरण करण्यासाठी येणाऱ्या खर्चास प्रशासकीय मान्यता देण्याबाबत. पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग. शीर्षक आहे गड मंदिर रामटेक येथील भैरव दरवाजा, तालुका रामटेक, जिल्हा नागपूर राज्य संरक्षित स्मारकाच्या जतन दुरुस्ती कामाच्या ब एक निविदेस मान्यता देण्याबाबत जी आर दिनांक सत्तावीस एक दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर नगर विकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे मुंबई मेट्रो रेल्वे मार्ग आठ छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ या प्रकल्पाची अंमलबजावणी सार्वजनिक खाजगी भागीदारी तत्वावर पी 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 करण्यास तत्वता मंजुरी देण्याबाबत. यानंतरचा जी आर हा महिला व बालविकास विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या वित्तीय वर्षाकरिता महाराष्ट्र राज्य समाज कल्याण बोर्डास वेतन बाबीसाठी निधी वितरित करण्याबाबत जी आर दिनांक आहे सत्तावीस एक दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर हा मित्रांनो इतर मागास बहुजन कल्याण विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र राज्य मागास वर्ग आयोग पुणे या कार्यालयास पुरवणी मागणीद्वारे मंजूर झालेल्या एकूण चारशे त्र्याण्णव लाख इतक्या रकमेपैकी वित्त विभागाने वितरित करण्यास मान्यता दिलेल्या रुपये तीनशे एकोणसाठ पॉईंट ऐंशी लाख इतका पुरवणी मागणीचा निधी उपलब्ध करून देण्याबाबत. यानंतरील जी आर हा इतर मागास बहुजन कल्याण विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे राज्यातील इतर मागास वर प्रवर्ग, विमुक्त जाती व भटक्या जमाती व विशेष मागास प्रवर्ग विद्यार्थ्यांसाठी सुरू करण्यात आलेल्या शासकीय वसतिगृहात कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांचे वेतन अदा करण्याकरिता निधी वितरण बाबत सन दोन हजार चोवीस ते पंचवीस जी आर दिनांक सत्तावीस एक दोन हजार पंचवीस.
यानंतरचा GR हा दिव्यांग कल्याण विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे दिव्यांग कल्याण विभाग दिव्यांगांच्या दारी हे अभियान प्रत्येक जिल्ह्यात राबविण्याबाबत GR दिनांक सत्तावीस एक दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आजच्या डेटमध्ये आलेले जे काही सर्व GR होते त्या सर्व जी आरच्या हेडलाईन्स आपण पाहिल्या आहेत आणि याबद्दलचे जे काही सविस्तर पी डी एफ आहेत त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही सर्वचे सर्व जे काही जी आरच्या पी डी एफ आहेत त्या डाउनलोड या करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हे जे काही GR आहे, शासन निर्णय आहे, हे सर्व सर्व समजलेच असेल आणि असेच नवीन नवीन अपडेटेड GR शासन निर्णय घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचवीत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ नवीन नवीन GR तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन GR हेडलाईन्ससोबत. तोपर्यंत धन्यवाद.